आता रेल्वे येणार आहे या ठिकाणी आणि आम्ही चाललोय सप्तशृंगी देवीला. तर गाडीमध्ये बघा आज आमची सर्वच फॅमिली आहे. माऊलीची मम्मी काय आली नाही आज. चल माऊली, ते रेल्वे पाहिजे ना, चलो. माऊलीचे बूट घालायचे बाकी राहिले अजून. रेल्वे
माझे सँडल आहे, माझे पटकन घालून.
ये इकडे ये. तर आता आम्ही रेल्वे बघायला चाललोय मित्रांनो.
Tissue paper.
Tissue paper कशाला घेतला?
गाडीत खूप पडेल.
अच्छा, कुठून येईल गाडी काय माहिती आता. कुठून येईल गाडी बाई, कुठून येईल सांग?
तिकडे.
इकडून. बर, लांब लांब पर्यंत गाडी दिसत नाही तनू. इकडे गाडी पाय, गाडी गाड्या पाहायच्या आजूबाजूला.
काय होतं मामा ते?
स्टॉप म्हणजे थांबा. या गाड्या थांबल्या पाय.
चल इकडे. हे ना. काय कुठून येत ते?
आले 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 आले.
तिकडून ये. मामा बोलला होता ना इकडून ये.
अजून काय दिसत नाहीये. येईल.
पप्पा, आपण पहिले हा रस्ता आहे ना, काय आहे माहिती का? आपण पहिले इकडे गेलो होतो शेख मास्टरला भेटायला.
बरोबर बरोबर.
उय, आली आली आली.
आले आले आले. ग्रीन कलरची रेल्वे माऊली.
मी म्हणलं होतं ना इकडून ये. अजून एक ट्रेन असेल.
काय काय ते, काय काय माहिती माऊली. हे काय ते, काय ते काय माहिती बाबा. माल भरून चालले. हा कसला माल आहे काय माहिती, पण वेगळाच आहे. हा लांब रेल्वे संपत आले. हा संपले. वा, चला गेट उघडल आता. चला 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 गाडीमध्ये बसा.
आपण जाऊ पाय पाय.
हा पाय पाय जायचं.
पाय पाय पाय.
गेट उघडताय ते काका, थांबा इथं. चला गाडीमध्ये जाऊन बसू आपण. गेट उघडल. ये बाय, गेट उघडलं बाय, गेट उघडला. तर मित्रांनो गेट उघडलाय बघा या ठिकाणी. आणि आता आम्ही निघतोय सप्तशृंगी देवीला, वणीगडावर चाललोय आम्ही. आज पाऊस पण सकाळी सकाळी थेंब पडायला लागले होते, म्हणून म्हटलं चला आज मस्त फिरून येऊ आपण. तर आता आम्ही निघतोय वणीला. हे बघा भारी होती ना रेल्वे. दरवाजा लावायचाच राहिला आपला भाऊ.